आदी तूच अंती तूच तूच सर्व ठाई.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर पाच मार्चला आहे शुक्रवारी पापमोचनी एकादशी. तर या एकादशीला आपल्याला संध्याकाळी लावायचा आहे इथे असा एक दिवा, त्यात टाकायचा आहे ही एक वस्तू. घराची, मुलाची, पतीची खूप अशी प्रगती होईल. ज्या काही अडचणी आहे, प्रॉब्लेम आहे ते दूर होईल. घरामध्ये कायमस्वरूपी लक्ष्मी राहील. त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय कसा करायचा आहे, कधी करायचा आहे याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि त्या अगोदर तुम्ही अजून जर आपल्या Pooja hobby चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा आणि शेजारचं बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे मी जे काही नवनवे व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करू शकणार नाही. आणि कमेंटमध्ये देखील श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर पंचांगानुसार प्रत्येक महिन्यात दोन एकादशी तिथी येतात. प्रत्येक एकादशी एका वेगळ्या नावाने ओळखली जाते आणि त्याचे महत्त्व देखील वेगळे असते. अशाच एप्रिल महिन्यातील पाच तारखेला एकादशी तिथी येत आहे. तर ती फाल्गुन कृष्ण पक्षात येणाऱ्या एकादशीला पापमोचनी एकादशी म्हणून ओळखले जाते. हिंदू धर्मात या एकादशीला विशेष महत्त्व दिले गेले आहे. पापमोचनी एकादशीचे व्रत केल्याने मनुष्याचे सर्व पापे नष्ट होतात अशी मान्यता आहे. या दिवशी विधिवत पूजेसह तुळशीशी संबंधित आपण जर काही उपाय केले तर नक्कीच तुळशी माता देखील प्रसन्न होईल. आणि असं म्हटलं जातं की तुळशीमध्ये साक्षात भगवान विष्णू वास करत असतात, ते देखील प्रसन्न होईल आणि आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदेल आणि आपल्या घराची, मुलाची, पतीची खूप अशी प्रगती होईल. त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. पंचांगानुसार फाल्गुन कृष्ण पक्षातील एकादशी तिथी चार एप्रिल रोजी दुपारी चार वाजून चौदा मिनिटांनी प्रारंभ होईल. तर पंधरा पाच एप्रिल रोजी दुपारी एक वाजून अठ्ठावीस मिनिटांनी समाप्त होईल. तर हिंदू धर्मात उदयतिथीनुसार पापमोचनी एकादशी पाच एप्रिलला होणार आहे. तर आपण त्याचा उपवास देखील पाच एप्रिललाच करायचा आहे. त्याचप्रमाणे बघा, आपण एकादशीच्या दिवशी होईल तेवढी भगवान विष्णूंची सेवा करायची आहे आणि आपल्याला होईल तेवढे भगवान विष्णूंना पिवळे वस्त्र, पिवळे मिठाई, पिवळे फूल अर्पण करायचे आहे. तुळशीपत्र देखील अर्पण करायचं आहे. पण आपल्याला हे तुळशीपत्र आदल्या दिवशीच तोडून आणायचं आहे. एकादशी ही भगवान विष्णूंना समर्पित असते. एकादशीच्या दिवशी आपण जेवढी भगवान विष्णूंची सेवा करू, त्यांची उपासना करू, तेवढे आपल्यावर ते प्रसन्न होतात आणि आपल्या घरामध्ये ते कायम स्थिर राहतात. हिंदू धर्मात तुळशी पूजण्याचे अनेक महत्त्व दिलेले आहे. तुळशी माता लक्ष्मीचे रूप मानले जातात. प्रत्येक हिंदूंच्या घरात तुळशीचे रोप असते. अशात आपण एकादशीच्या दिवशी जर तुळशी संदर्भात काही उपाय जर केले तर आपल्या नक्कीच घरामध्ये माता लक्ष्मी कायम स्थिर राहील. माता लक्ष्मी, विष्णू तसेच देवी लक्ष्मीचा आशीर्वाद देखील मिळेल. त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे.
आपल्या वैवाहिक जीवनामध्ये अडचणी असेल, घरात लक्ष्मी टिकत नसेल तर आपण पापमोचनी एकादशीच्या दिवशी दाम्पत्याने तुळशीच्या रोपाला आपण जर विवाहित जीवनातील अडचणी दूर होण्यासाठी प्रार्थना केली तर नक्कीच सर्व आपल्या अडचणी दूर होतील. एकादशी संबंधित आपण जर तुळशीला काही उपाय केले, तुळशी माता देखील प्रसन्न होते. तर एकादशी तिथीला तुळशीला जल अर्पण करणे वर्ज्य असते. तर तुम्ही नक्कीच एकादशीला तुळशीला जल अर्पण चुकूनही करायचं नाही. या दिवशी तुळशी माता देखील व्रत करते अशी मान्यता आहे. त्यामुळे एकादशीला तुळशीला जल अर्पण करू नये. तसेच या दिवशी तुळशीचे पाने देखील तोडू नये. भगवान विष्णूंना नैवेद्य दाखवण्यासाठी एक दिवस आधीच आपण तुळशीचे पानं तोडून ठेवायचे आहे. तर बघा आपण कोणता उपाय करायचा आहे ते बघूया. तर संध्याकाळी दिवाबत्ती वगैरे झाल्यानंतर किंवा दिवाबत्तीच्या टायमिंगला आपण भगवान विष्णूंना दिवा लावायचा आहे. घरामध्ये देवघरामध्ये तुपाचा आणि एक तेलाचा दिवा लावायचा आहे. भगवान विष्णूंना तूप हे अतिशय प्रिय आहे, त्यामुळे तुम्ही दिवा लावायचा आहे. किंवा तुमच्याकडे चौरंग असेल, पाट असेल, त्यावर तुमच्याकडे जर भगवान विष्णूची मूर्ती, फोटो किंवा प्रतिमा असेल तर त्याची तुम्ही विधिवत पूजा करायची आहे. तुम्ही विष्णू सहस्त्रनामाचं पठण करू शकता किंवा तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप केला तरी चालेल. भगवान विष्णूंना पिवळे फूल, पिवळे वस्त्र तसेच पिवळे मिठाई तुम्ही अर्पण करू शकता. भगवान विष्णूंना तुम्ही तिथे बसून त्यांची एक माळ जप देखील करू शकता. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप केला तरी चालेल. तुळशीपत्र जर तुम्हाला भगवान विष्णूंना अर्पण करायचे असेल तर तुम्ही ते आदल्या दिवशीच तोडून आणून ठेवायचे आहे. आपण एकादशीच्या दिवशी कधीही तुळशीला स्पर्श करू नका, कारण की या दिवशी देखील तुळशी माता व्रत करत असते आणि तुळशीला जल अर्पण करणं देखील वर्ज्य आहे. त्यामुळे तुम्ही ह्या गोष्टी लक्षात ठेवा. तर आपल्याला हा दिवा संध्याकाळी दिवाबत्ती झाल्यानंतर लावायचा आहे. तर हा दिवा आपल्याला तुळशीपाशी लावायचा आहे. त्यासाठी तुम्ही मातीची पंती घ्यायची आहे. ती पंती चांगली असावी, तुटलेली किंवा चीर पडलेली, त्यातून तेल टिपकेन अशी पंती न घेता चांगली पंती घ्यायची आहे. किंवा पंती जर नसेल तर कोणताही दिवा तुम्ही घेतला तरी चालेल. तर त्यामध्ये आपल्याला तूप टाकायचं आहे. तूप टाकताना आपण त्यामध्ये फुलवात टाकायची आहे. आपली डबल वात न टाकता फुलवात आपण त्यात टाकायची आहे आणि ती वात टाकल्यानंतर त्यामध्ये देशी गाईच्या तुपाचाच वापर आपण करायचा आहे. शक्य नसेल तरच तुम्ही तेल वापरा, पण शक्य असेल तर तूप टाकायचं आहे. तूप टाकल्यानंतर आपल्याला त्या दिव्या खाली एक डिश ठेवायची आहे किंवा डिशमध्ये तुम्ही तांदूळ, गहू ठेवायचे आहे आणि त्या डिशवर आपल्याला स्वास्तिक काढायला विसरायचं नाही. कुंकवाने आपण त्यावर स्वास्तिक काढायचं आहे. स्वास्तिक काढल्यानंतर त्यावर आपण एक धान्य ठेवायचं आहे, गहू किंवा तांदूळ ठेवायचा आहे आणि त्यानंतर आपण जो दिवा आहे तुपाचा तो दिवा त्यावर ठेवायचा आहे. दिव्यामध्ये आपल्याला माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आपल्याला त्यामध्ये दोन लवंग आणि दोन विलायची टाकायची आहे. अशाने माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होईल आणि आपल्या घरामध्ये स्थिर होईल.
अशाने भगवान विष्णू देखील प्रसन्न होईल, घरामध्ये त्यांची आगमन होईल आणि घरामध्ये कधीच कशाची कमतरता भासणार नाही. आणि तो दिवा प्रज्वलित करण्या अगोदर दिव्याला हळदी कुंकू लावायचा आहे. हळदी कुंकू लावल्यानंतर तुळशी मातेला उदबत्ती धूप ओवाळून घ्यायचा आहे. तुळशी मातेला चुकूनही स्पर्श करायचा करायचा नाही, लांबूनच आपण पूजा करून घ्यायची आहे. आणि तो दिवा आपण तुळशीपाशी प्रज्वलित करायचा आहे. प्रज्वलित केल्यानंतर मनोभावे प्रार्थना करायची आहे. घराची, मुलाची, पतीची खूप अशी प्रगती होऊ दे अशी आपण प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर आपण तो दिवा तिथे प्रज्वलित करायचा आहे आणि दिव्याखाली आसन द्यायला विसरायचं नाही. आणि तो दिवा जोपर्यंत चालेल तोपर्यंत चालून द्यायचा आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी स्नान वगैरे झाल्यानंतर दिव्यामध्ये आपण जी लवंग आणि विलायची टाकलेली आहे ती आपण सिद्ध केलेली आहे, त्यामुळे ती लवंग आणि विलायची आपण एखाद्या कुंडीमध्ये पुरायची आहे. आणि दिवा लावल्यानंतर आपण काय करायचं आहे, प्रदक्षिणा घालायची आहे.
त्याचप्रमाणे घरामध्ये जे काही काचेच्या तुटलेल्या, फुटलेल्या किंवा टिचलेल्या वस्तू असेल किंवा फ्रेम असेल तर त्या देखील आपण आपण गुढीपाडवा येण्या अगोदर घरातून बाहेर काढायच्या आहे.
प्रदक्षिणा घालायला जागा नसेल तर तुम्ही स्वतःभोवती अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहे. आणि दुसऱ्या दिवशी आपण ते जे काय त्यामध्ये विलायची आणि लवंग टाकलेली आहे ती कुंडीमध्ये पुरायचे आहे.
अशाने देखील घरामध्ये नकारात्मकता येते, घरामध्ये दारिद्र्य येते.
तर नक्कीच पापमोचन ही एकादशीच्या दिवशी संध्याकाळी तुळशीपाशी ला असा एक दिवा लावायला विसरू नका.
त्यासाठी ह्या वस्तू देखील आपण गुढीपाडवा येण्या अगोदर घरातून बाहेर काढायच्या आहे.
घराची, मुलाची खूप अशी प्रगती होईल.
त्याचप्रमाणे घरामध्ये आपण कचरा कुंडी असेल, तुटलेली असेल किंवा घराजवळ कचरा कुंडी असेल, घरामध्ये न लागणाऱ्या जास्त वस्तू असेल, जास्त.
कसा वाटला व्हिडिओ ते नक्की सांगा आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.